महाराष्ट्रात जर थांबवलं असतं तर सगळ्या सीटा लागल्या असत्या परंतु काही सीटा आम्हाला विरोधकाला देणं हे सुद्धा गरजेचं आहे आज काय करते विचारांची त्यांना विरोधी नेता सुद्धा नाही येतो पण हा एवढाही अन्याय महाराष्ट्राच्या आपल्या संस्कृतीमध्ये असं नको म्हणून माझी तर इच्छा आहे की जे झाले ते बरोबर झाले पण आपण उत्साहामध्ये अति मागणी करणं सुद्धा हो। येतो राष्ट्रवादी राष्ट्रवादी रावसाहेब दानवेंचं म्हणणं आहे की महायुतीचा चेहरा म्हणून मुख्यमंत्री इलेक्शन लढवते आपण सगळे इलेक्शन लढवते पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून एकनाथ शिंदेना आम्ही कधी घोषित केलेलं नव्हतं आम्हाला महायुतीमध्ये आमची सत्ता आली याचा आनंद आता चेहरा कोण असेल काय असेल कोण मुख्यमंत्री होणार आहे या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत मिळते म्हणून चिंता त्याची करू नका कोण काय बोलले कोणत्या पक्षाचा नेता काय बोलतोय प्रत्येकाला आपल्या पक्षाचा नेता हा मुख्यमंत्री झालेला आवडतो परंतु याचा अर्थ असा नाही की ते त्याचं स्टेटमेंट म्हणजे फायनल असतं नेत्यांना निर्णय घेऊन या नेते आता बसतील आजही बसणार आहेत आणि उद्या संध्याकाळ फक्त त्याचा निकाल लागणार राष्ट्रवादीचे आमदार पण म्हणतात की देवेंद्र फडणवीस म्हणून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री चालतील असं राष्ट्रवादीचे आमदार म्हणतात कुणाला काय चालेल नाही चालेल याचा सगळं नेते लोक विचार करतील ना तुम्ही आम्ही काय करायचं आम्हाला कोणत्याही प्रकारचं यामध्ये वाद घालायचं वा नाही आम्ही सर्व एकजूट आहोत एक, हो, एक मताने आम्ही नेते निर्णय ने घेतील ने आणि त्याचं सर्व अंमलबजावणी खालचे सर्व आमचे आमदार करतो उद्धेश ठाकरे एकत्र जास्त कामं तुम्ही योग्य पद्धतीनं करू शकता असं तुम्हाला वाटतं मला मंत्रीपद हे पहिले मिळू द्या नंतर कोणतंही खातं असलं तर चांगलं काम कर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं म्हणजे मनसेची एकही जागा नाही आली आणि आता मान्यता देखील रद्द होण्याच्या संदर्भात चर्चा सुरू आहे काय आता आता त्यांच्याबद्दल मी काय बोललो जो काय निकाल आला तुमच्या समोर आहे त्याचा परिणाम काय होतील दोन तो पक्ष भोगेल परंतु भविष्यामध्ये उभारी घेणं सुद्धा संधी आहे योग्य विचार योग्य वेळ निर्णय जर घेतला तर काय होतं ते महाराष्ट्राने आता दाखवून दिले दोन्ही ठाकरे एकत्र आले असतात परंतु जो अहंकार या उभाट्या गटाला होता त्याचा पंनाम त्यांना दिसून आला म्हणून आता एकत्र येऊन पाच वर्ष वाट पाहणे यापेक्षा प्रत्येकाने आपला पक्ष वाढवला हेच त्यांच्या हिताचा राहिले